नमस्कार, Sata's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जेवणातील रंगत वाढवणारा पदार्थ म्हणजेच कोशिंबीर कोशिंबीर बनवणार आहोत. कोशिंबीर बनवण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच कोशिंबीर आवडते. उन्हाळ्यामध्ये तर कोशिंबीर खाणे खूप फायदेशीर ठरते. आपले मुले काकडी टोमॅटो खात नाहीत, त्यांना जर आपण कोशिंबीरच्या रूपाने खाऊ घातले तर ते नक्कीच आवडीने खातील. माझ्या मुलांना कोशिंबीर खूप आवडते. तुम्हीही या प्रकारे कोशिंबीर नक्की बनवा, तुमच्याही मुलाला आवडेल. आवडल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आपण आता कोशिंबीर बनवून घेणार आहोत. कोशिंबीर बनवण्यासाठी इथं मी एक वाटी दही घेतलेले आहे. दह्याला आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. इथं मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, ते टाकून घेते आणि नंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेली काकडी टाकून घेणार आहोत. काकडीला आपण किसून जर घेतले तर कोशिंबीरला जास्त पाणी सुटते, त्यामुळे काकडी बारीक चिरून आपण टाकून घ्यायची आहे. काकडी टाकून झाली की यामध्ये मी बारीक चिरलेला पत्ताकोबी टाकून घेत आहे. इथं मी सर्व एक एक वाटी घेतलं आहे. तुम्हाला किती कोशिंबीर करायची त्यानुसार तुम्ही भाज्याही वाढवून घेऊ शकता. आता आपण यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेणार आहोत. टोमॅटो टाकून झाला की याला आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्याच्या नंतर आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि परत त्याला मिक्स करून घेणार आहोत. छान मिक्स केले की यामध्ये आपण दोन चमचे साखर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर गोड आवडत नसेल तर तुम्ही साखर टाकू नका, पण आंबट गोड कोशिंबीर माझ्या मुलांना आवडते म्हणून मी त्यामध्ये साखर टाकत आहे. आता आपण एक चमचा मीठ टाकून घेणार आहोत. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता आपण याला छान एकत्र करून घेऊया. सर्व भाज्या आणि दही मिक्स झाले पाहिजे. कोशिंबीर छान मिक्स झाली की यामध्ये आपण तडका टाकून घेणार आहोत. त्यासाठी मी एक चमचा तेल गरम करून घेतले आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे आहे. जिरंही छान तडतडलं की यामध्ये मी तीन मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे, त्या टाकून घेऊया आणि मिरच्यालाही छान तळून घेऊया. आता थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे मिरच्या खाताना कमी तिखट लागतात. आता आपली फोडणी तयार झालेली आहे. ही फोडणी आपल्याला कोशिंबीरवर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
फोडणी टाकून झाली की आपण कोशिंबीर छान एकत्र करून घेऊया आणि आपली कोशिंबीर तयार झालेली आहे. तुम्हीही या प्रकारे नक्की कोशिंबीर बनवा. तुम्ही हा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.